तुम्ही सजग असाल, सावध असाल, तयार असाल तर परिस्थिती उत्तम. तुमचा अभ्यास झाला नसेल, तुमच्या क्षमतांचा विकास झाला नसेल तर परिस्थिती कितीही अनुकूल असली तरी तुमच्यासाठी ती परिस्थिती खराबच असते. दोष परिस्थितीला नाही, दोष तुमच्या मनोअवस्थेला द्या. तुम्ही कसे पाहता त्याच्यावर अवलंबून आहे सगळं. हे सगळ्यात महत्वाचं आहे. परिस्थिती नाही घडवत, अजिबात नाही काही घडवत. परिस्थिती काही बिघडवतही नाही, अजिबात नाही. सगळं तुम्ही घडवत असता आणि तुम्हीच बिघडवत असता, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे तो तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची गरिबी इतकी होती की त्यांना पुस्तकं घेऊन देता देता त्यांचे वडील रामजी बाबा कैक वेळेला कर्जबाजारी झाले. पण मुलाचा विद्या व्यासंग पूर्ण करण्यासाठी त्यांनी कैक वेळेला कर्जबाजारी होणं सुद्धा पत्करलं. माझ्या घरात नीट उजेड नाही म्हणून मी अभ्यास कसा करू अशी कारणं ते देत बसले नाहीत. रस्त्यावरच्या विजेच्या खांबाखाली ते बसले, पण अभ्यास पूर्ण केला. पण या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विद्वत्ता अफाट होती, त्यांची स्मरणशक्ती विलक्षण होती. दहा वर्षापूर्वी वाचलेल्या पुस्तकाचे संदर्भ ते दहा वर्षानंतर अचूक द्यायचे. लोक विचारायची, दहा वर्षापूर्वी वाचलेलं पुस्तक तुमच्या अजूनही जसंच्या तसं लक्षात आहे. विलक्षण, अफाट, कोण ही बुद्धिमत्ता? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, ही मला माझ्या परिस्थितीनं दिलेली देणगी आहे. माझी परिस्थिती पुस्तकं विकत घेण्यासारखी नव्हती. माझ्या वडिलांकडे पैसे नसायचे. त्यावेळी लहानपणी एखादं पुस्तक माझ्या हातात पडायचं, ते पुस्तक ज्यावेळी माझ्या हातात पडायचं त्यावेळी मी विचार करायचो, आज हे पुस्तक आपल्या हातात पडलंय, उद्या ते परत आपल्याला मिळेल का नाही माहिती नाही. त्यामुळे आत्ताच वाचताना असं वाचूया की आयुष्यात या पुस्तकाची परत गरजच पडता कामा नये.